छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम समाजाची लोकं होती. त्यांचे अकरा अंगरक्षक सुद्धा मुस्लिम होते. त्याचबरोबर मुस्लिमांसाठी राजांनी रायगडावर मशीद सुद्धा बांधली होती. अशी काही धादांत खोटी वाक्य चित्रपटामध्ये समाविष्ट केली आणि KhalidKaShivaji या चित्रपटाचा ट्रेलर वादाच्या भोवऱ्यात सापडला. ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर अनेक संघटनांनी या चित्रपटावर बंदी आणण्याची मागणी केली. त्याचबरोबर सदर चित्रपटाच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचं चुकीचं चित्रण केलं जात आहे असं मत सुद्धा काहींनी व्यक्त केलं. इतिहासाची मोडतोड करून तो लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न यापूर्वी सुद्धा काही लोकांनी आणि संघटनांनी केला होता. शालेय पाठ्यपुस्तकांपासून ते चित्रपटांपर्यंत मराठी अस्मितेचं, शिवकालाचं चुकीचं चित्रण काही लोकांनी आपल्या स्वार्थासाठी केलं होतं. मात्र यावेळी तसं झालं नाही. राज्यभरातून इतिहासप्रेमींनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी केलेल्या निदर्शनामुळे KhalidKaShivaji या चित्रपटाच्या प्रदर्शनासंदर्भात Central Board of Film Certification आता पुनर्विचार करणार आहे. परंतु हा मुद्दा केवळ एका चित्रपटापुरता मर्यादित नाहीये. हा मुद्दा आहे इतिहासाच्या आकलनासंदर्भात. शिवरायांच्या इतिहासाचं चुकीचं चित्रण नेमकं का केलं जात आहे? महाराजांच्या सैन्यातील मुस्लिम सैनिकांचं, सरदारांचं वास्तव काय आहे? त्याचबरोबर चित्रपटाच्या निर्मात्यांची, दिग्दर्शकाची या संदर्भात भूमिका काय आहे, जाणून घेऊया आज या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत अजिंक्य सामंत. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. इतिहासाच्या अध्यायामध्ये शिरण्यापूर्वी आपण चित्रपटाच्या निर्मात्यांची आणि दिग्दर्शकाची भूमिका काय आहे ते समजून घेऊया. KhalidKaShivaji या चित्रपटाचं दिग्दर्शन केलं आहे राजप्रीतम मोरे यांनी. या सगळ्या वादाच्या पार्श्वभूमीवर माध्यमांशी संवाद साधताना ते म्हणाले की आकडेवारीच्या संदर्भात मुस्लिम सैनिकांची संख्या कमी असू शकते, मात्र महाराजांच्या सैन्यात मुस्लिम होते हे सत्य आपण नाकारू नये. सीबीएफसीच्या माध्यमातून आम्हाला जर चित्रपटात बदल करायला सांगितला गेला तर आम्ही ते नक्कीच करू, परंतु रस्त्यावरच्या ऐऱ्यागैऱ्यांनी आम्हाला बदल करायला सांगू नये. दुसऱ्या बाजूला निर्मात्यांनी आपलं एक निवेदन प्रसिद्ध केलंय. यामध्ये ते म्हणतात की चित्रपटात देण्यात आलेली संख्या ही कुठल्याही ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे दिली गेली नाही, परंतु आम्ही दिलेली माहिती अनैतिहासिक आहे हेही तितकंच खरं नाही. आता आपण या संदर्भातील इतिहासावर आपलं लक्ष केंद्रित करूया. इसवी सन सातशे बारा साली भारतावर पहिल्यांदा मोहम्मद बिन कासिम या परकीय आक्रमणकर्त्याने आक्रमण केलं. यानंतर इस्लामी आक्रमणकर्त्यांची लाट भारतावर केवळ आदळलीच नाही तर या आक्रमणामुळे इथल्या समृद्ध वारशाचा सुद्धा सूर्यास्त झाला. सोमनाथाचं मंदिर असो किंवा तक्षशिलाचं ग्रंथालय, आक्रमणकर्त्यांनी भारतीय संस्कृती, भारतीय ज्ञान परंपरा मुळापासून संपवण्याचा प्रयत्न केला. अलाउद्दीन खिलजीसारख्या विकृत आणि धर्मांध आक्रमणकर्त्याने देवगिरीची केवळ लूटच केली नाही तर अनेक निष्पाप हिंदूंच्या कत्तली सुद्धा केल्या. पुढची अनेक वर्ष वेगवेगळ्या इस्लामी सत्तांच्या दहशतीखाली हिंदुस्थान वावरत होता. मात्र अशातच छत्रपती शिवाजी महाराज नावाच्या युगपुरुषाचा जन्म झाला आणि या परकीय आक्रमणकर्त्यांच्या विरोधात इथल्या मातीचा कण अन कण पेटून उठला.
समाजातील सारे भेद विसरून स्वराज्याचं स्वप्न साकार करण्यासाठी महाराजांनी सगळ्यांना एकत्र आणलं. मोगलाई, निजामशाही, आदिलशाही इतकंच नव्हे तर इंग्रज आणि पोर्तुगीज यांच्याशी सुद्धा आपल्याला येणाऱ्या काळात संघर्ष करावा लागेल याची दूरदृष्टी छत्रपती शिवाजी महाराजांकडे होती. महाराज रयतेच्या एकतेचे पुरस्कर्ते होते. हे राज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा या वाक्यामधून महाराजांच्या कार्याला असलेलं धर्माचं अधिष्ठान सिद्धच होतं. मात्र अशातच आपल्या राजकीय स्वार्थासाठी विशिष्ट समुदायाचं लांगुल चालन करत सत्ता मिळवण्यासाठी पुढे सरसावलेल्या काही लोकांनी इतिहासाचं चुकीचं चित्रण करण्याचा निर्णय घेतला आणि त्यामुळे अत्यंत चुकीची माहिती पुढच्या पिढीपर्यंत पोहोचायला सुरुवात झाली. उदाहरण घ्यायचं झालं तर मदारी मेहतर नावाचं काल्पनिक पात्र. मदारी मेहतरची गोष्ट सर्वप्रथम एकोणीसशे चोवीस साली उजेडात आली. भारत इतिहास संशोधक मंडळाच्या त्रैमासिकामध्ये आपल्याला याचा उल्लेख आढळतो. या लेखात इतिहास संशोधक चांदोरकर यांनी सातारा येथील राजोपाध्याय घराण्याच्या कागदपत्रांमध्ये पोर्तुगीज कागदाच्या चार तावांवर एक पत्र सदृश्य मजकूर सापडला आणि त्यात ही मदारी मेहतरची हकीकत लिहिली होती असं म्हटलं आहे. मात्र सदर पत्र बनावट असून त्यातील अनेक उल्लेख चुकीचे आहे याचे विस्तृत तपशील ज्येष्ठ इतिहासकार आणि शिवचरित्रकार गजानन भास्कर मेहेंदळे यांनी सप्रमाण सादर केलंय. इतिहासाचं सप्रमाण आकलन नसेल तर ऐतिहासिक कागदपत्र, बखरी यांच्या अभ्यासातून कलाकृतीची निर्मिती करणं अपेक्षित असतं. मात्र केवळ सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली चुकीचा इतिहास सादर होणार असेल तर आपण आपल्याच प्रेक्षकांसोबत प्रतारणा करत आहोत का याचा विचार कलाकारांनी करायला हवा. छत्रपती शिवाजी महाराज कुठल्याही एका भूप्रदेशापर्यंत सीमित नव्हते. सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरी नदीच्या तीरापर्यंत स्वराज्याचं स्वप्न ज्यांनी पाहिलं त्यांनी उत्तरेकडच्या Hindu राजांना लढण्यासाठी प्रेरणा तर दिलीच, पण त्याचबरोबर आपल्या हयातीत दक्षिण दिग्विजय सुद्धा घडवून आणला. इतिहासाचा हा अध्याय पुढच्या पिढीसाठी केवळ प्रेरणादायीच नाही तर दिशादर्शक सुद्धा आहे. मात्र आपल्याकडच्या काही डाव्या विचारवंतांनी व इतिहासकारांनी महाराजांचा हा इतिहास कायमच स्थानिक इतिहास म्हणून दुर्लक्षित केला. दिल्लीच्या एका पथाला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव देण्याचा विचार ज्यावेळी करण्यात आला त्यावेळी रामचंद्र गुहा यांच्यासारख्या इतिहासकाराने केलेला विरोध संतापजनकच होता. मात्र काळाच्या ओघात या सर्व अपप्रवृत्तींवर मूग घेऊन गप्प बसण्याची वेळ आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वामध्ये महाराजांच्या दुर्गवैभवाचा जागतिक स्तरावर गौरव झाला. युनेस्कोच्या जागतिक वारसास्थळांच्या यादीमध्ये महाराजांच्या किल्ल्यांचा समावेश करण्यात आला. इतकंच नाही तर नवी दिल्लीच्या जवाहरलाल नेहरू विद्यापीठामध्ये छत्रपती शिवाजी महाराज अध्यासन केंद्राची स्थापना करण्यात आली. भारतीय संस्कृतीचं वैभव चिरकाल जिवंत राहावं यासाठी अनेक पिढ्या खर्ची पडल्या. निराशेचं वादळ घोंगावत असताना छत्रपती शिवाजी महाराजांसारखं व्यक्तिमत्व व मराठ्यांचा बलशाली इतिहास यामुळे अनेकांना प्रेरणा मिळाली. त्यामुळे कुठलीही कलाकृती सादर करताना इतिहासाचं योग्य ते आकलन व समाजभान असायला हवं हेच यातून स्पष्ट होतं. चित्रपटाच्या संदर्भात उद्भवलेल्या वादाबद्दल तुमची प्रतिक्रिया आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. इतिहास, चित्रपट, कलाकृती याविषयी आपल्याला काय वाटतं हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.